बदलापूरप्रमाणे पुण्यातही एका नामांकित शाळेत सातवीतल्या विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न झालाय. देवराज आगरी या एकोणीस वर्षाच्या तरुणाला पोलिसांनी या प्रकरणी अटक केली आहे.
ओएसिस फर्टिलिटीच्या तज्ज्ञांनी I V F उपचार पद्धतीद्वारे एक लाखांहून अधिक जोडप्यांना मातृत्व प्राप्तीचा आनंद दिला आहे. मोफत अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी आजच संपर्क साधा.
पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिन सोहळ्यात भाग घेण्यासाठी विद्यार्थिनी शाळेत गेली होती. मात्र ती आपलं दप्तर वर्गातच विसरली. दप्तर घेण्यासाठी ती वर्गात जात असताना आरोपी मुलांच्या शौचालयाजवळ उभा होता. विद्यार्थिनीला पाहताच त्यानं तिला शौचालयात खेचलं आणि अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. या विद्यार्थिनीनं कशीबशी स्वतःची सुटका करून घेतली आणि तिथून तिनं पळ काढला. घरी गेल्यावर तिनं हा सगळा प्रकार आईला सांगितला आणि त्यानंतर तक्रार दाखल केली आणि मग गुन्हा दाखल करण्यात आला.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.